नमस्कार, मी डी डी बनसोडे आणि आपण पाहत आहात सक्रीय पत्रकार संघाचे आजचे बातमीपत्र. पाहूयात बातम्या विस्ताराने. सक्रिय न्यूजच्या माध्यमातून आज आपण पाहणार आहोत केज तालुक्यातील विडा या गावची एक आगळी वेगळी परंपरा. मागच्या ऐंशी ते नव्वद वर्षांपासून केज तालुक्यातील विडा या ठिकाणी धुलिवंदनाच्या दिवशी जावयाची गाढवावरून मिरवणूक काढल्या जाते. यामध्ये असं सांगण्यात येतं की जावयाला अद्दल घडवण्याच्या उद्देशातून सुरू झालेली ही प्रथा आज एक आगळी वेगळी परंपरा बनण्या झालेली आहे आणि या परंपरेची जोपासना मागच्या ऐंशी वर्षापासून अगदी हर्षोल्लासात आणि जल्लोषात होत आहे. धुलिवंदनाच्या आदल्या दिवशी जावयाला पकडून आण आणण्यात येतं आणि त्यांना एका ठिकाणी ओलीस धरून दुसऱ्या दिवशी धुलिवंदनाच्या दिवशी गाढवावरून त्यांची संपूर्ण गावभर मिरवणूक काढण्यात येते. डीजेच्या तालावर तरुणाई बेधुंद होऊन जावयाच्या पुढे नाचते आणि संपूर्ण गावातून मिरवणूक झाल्यानंतर या ठिकाणी असलेल्या जागृत देवस्थान हनुमान मंदिरासमोर जावयाला आणून त्या ठिकाणी यथोचित अगदी अंगठी असेल, कपडे असतील असा आहेर करून जावयाचा मान सन्मान केला जातो. आणि ही परंपरा एक जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात एक आगळं वेगळं वैशिष्ट्य म्हणून या विडा या गावच्या धुलिवंदनाकडे पाहिल्या जात आहे. यावर्षी गाढवावर जावयाला बसवण्याचा मान तालुक्यातील सिंदी या गावचे बंडू विठ्ठल पवार यांना मिळाला. अगदी मान सन्मानाने त्यांना गाढवावर बसून संपूर्ण गावभर त्यांची मिरवणूक काढण्यात आली आणि त्यांनासुद्धा कपड्यांचा आहेर करून त्यांचा यथो यथोचित सन्मान केला. मात्र यावर्षी जावाई लवकर सापडला, मात्र गाढवासाठी गावकऱ्यांना खूप वनवन भटकावे लागले असे गावकऱ्यांनी सांगितले. मात्र गावकऱ्यांनी हार न मानता हिवरापाडी या ठिकाणी जाऊन गाढव शोधले आणि जावयाची जी काही मिरवणूक काढण्याची परंपरा आहे ती अबाधित ठेवण्याचं काम गावकऱ्यांनी यावर्षीसुद्धा केलेलं आपण या सक्रिय न्यूजच्या माध्यमातून पाहत आहोत.
विडा या गावी, या गावामध्ये दरवर्षी एक अतिशय आगळी वेगळी परंपरा जोपासली जाते आणि ती परंपरा आहे गाढवाची जावयाची गाढवावर बसून धिंड काढली जाते, धिंड काढली जाते. याच्या पाठीमागे एक उद्देश आहे. या ठिकाणी गाढवावर बसून मानपान केल्या जाते. संपूर्ण गावामधील तरुणाई एकवटली जाते आणि गाढवावर बसून शिर्डी येथून पवार कुटुंबियांनी या ठिकाणी मिरवणूक काढलेली आहे. अतिशय जल्लोषामध्ये नाच गाणे आणि गांगोत्या यांच्या तालावर या ठिकाणी जावयाची धिंड काढलेली आहे आणि हा जावई अतिशय आनंदाने गाढवावर बसून या विडा गावामध्ये संपूर्ण या गावामध्ये त्यांच्या मिरवणूक काढली जाते आणि या ठिकाणी मागच्या दीडशे वर्षापासून असलेली ही परंपरा आजही ही तरुण अखंडपणे जोपासतायत. अगदी जावयाला अद्दल घडवण्याच्या उद्देशाने सुरुवात झालेली ही परंपरा हे या गावची एक आगळं वेगळं वैशिष्ट्य झालेलं आहे आणि या आगळ्या वैश वेगळ्या वैशिष्ट्याचा हा जो काही नजारा आपण पाहताय सक्रिय न्यूजच्या माध्यमातून या विडा गावच्या आज धुलिवंदनाच्या दिवशी विशेष महत्व असलेला आणि हे विडा गाव असं आहे की अनेक वैशिष्ट्याने या ठिकाणी सर्व परिचित आहे. या ठिकाणी जागृत हनुमानाचं देवस्थान आहे, त्याचबरोबर एक मोठी बाजारपेठ सुद्धा आहे आणि सर्वात महत्वाचं वैशिष्ट्य म्हणजे दरवर्षी धुलिवंदनाला या ठिकाणी या गाढवावर बसून जावयाची धिंड काढली जाते, मिरवणूक काढली जाते आणि मिरवणूक ज्या ठिकाणी थांबते त्या ठिकाणी संबंधित जावयाला अगदी कपड्याचा आहेर करून त्याचा मानपान करून जेवू खाऊ घालून त्या जावयाचा मान या ठिकाणी केला जातो. तर आज आपण आलेलो आहोत या विडा गावामध्ये आणि सर्व प्रेक्षकांसाठी ही आगळी वेगळी परंपरा आपण पाहत आहात सक्रिय न्यूज.
मागच्या दीडशे वर्षापासून यावर्षी तुमचा नंबर लागलेला जावाई म्हणून गाढवावरून तुमची मिरवणूक काढली आणि तुम्हाला व्यवस्थित या ठिकाणी आहेर वगैरे केला. काय तुमची भावना याच्यामध्ये काय?
अंगठी दिली नाही फक्त.
अंगठी दिली नाही का?
समजा दिलं.
मग जावायचा काय रुसण्याचा वगैरे विचार आहे का? मग अंगठी दिली म्हणून
घ्यायचे नव्हते, अंगठी नव्हती म्हणून पण ते
अंगठी तर दिसायला लागली ना तुमच्या. अंगठी तर तुमच्या हातामध्ये दिसायली.
दिली माझी.
आता घातली, आता
गाढवावर बसल्यानंतर पहिल्यांदाच बसले का गाढवावर?
ही घोड्यावर बसले होते तवाची होती, आता गाढवावरची अपेक्षा आहे.
का याच्या अगोदर कधी बसले होते गाढवावर?
नाही, डबल चान्स नसतो गावात साहेब.
काय तुमची भावना?
बसल्यावर कसं वाटलं आता?
आता कसं वाटलंय? चांगलं वाटलंय.
घोड्यावरची अंगठी भेटली, गाढवावरची भेटली नाही म्हणा दाजी.
हा.
अंगठीच भेटली नाही तर कोणती भेटली? यावर्षी दुष्काळ मिळून मिळाली नसेल अंगठी कदाचित. हा, बरोबर. हा
ऐका, दुष्काळाचा काही परिणाम नाही.
हा, समजून घ्या, रुसू नका.
आम्ही हा सण का उत्साह साजरा करतो. अजिबात दुष्काळाचा याच्यावर सावट नाही. आम्ही ही ऐंशी वर्षाची प पासूनची परंपरा आहे. आम्ही अगदी आनंदात उत्साह साजरा करतो. हा यावर्षी पवार या आडनावाचे जावई विड्यातील आहेत, त्यांना सिंधून सकाळी सकाळी धरण्यात आलं. अगदी आज डॉल्बीच्या आवाजात मिरवणूक काढण्यात आली आणि त्यांना आज हनुमान मंदिराच्या पारावर आयार करण्यात आलेला आहे.
तुमच्या गावची परंपरा ही किती किती वर्षापासून चालू आहे आणि नेमकं काय याच्या पाठीमागं काय उद्देश?
हे हे ऐंशी ते वर्ष ऐंशी ते नव्वद वर्षापासून ही परंपरा चालू आहे. तरी जावई आणणे, जावयाची मिरवणूक काढून जावयाला अंगठी व आहेर करणे हे ऐंशी वर्षापासून आमचे विड्याची प्रथा आहे.
तर यावर्षी जावई अंगठी दिली नाही म्हणतात, ते कशामुळे दिली नाही नेमकं?
या दुष्काळामुळे अंगठी नाही भेटली जावयाला.
जावाई यावर्षी रुसलेले तुमच्या अंगठी नाही दिल्यामुळं.
गाढवच रुसल्यामुळं.
गाढवानी सुरुवातीला
काय यावर्षी नेमकं असं काय म्हणजे जावाई लवकर मिळाला पण गाढव मिळाला नाही असं बोलले जाते, काय नेमकं काय कारण त्याच्या पाठीमागं?
गाढव हा गाढव सध्या गाढवच नाहीत साहेब. दुष्काळामुळे गाढव सगळे बाहेर आहेत.
नेमकं मग गाढव कुठून शोधलं तुम्ही?
गाढव हिवरापाड येऊन आणले, किरायाने आणले, किरायाने आणले ते.
बर,
पुढच्या वेळेस घेऊन टाकू.
चालू आहे. तीन वर्षापासून विडाबीडचं काम काज करतो. प्रतिवर्ष दरवर्षी मिरवणूक असते. अं, कार्यकर्ते उत्साहात नाचतात. कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडत नाही, काही नाही. आणि गाव एकदम अत्यंत चांगलं आहे आणि म्हणून दरवर्षी सहकार्य करतात.
तर हे होतं सक्रिय पत्रकार संघाचं आजचं बातमीपत्र. पुन्हा भेटूयात उद्याच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.